हॅलो, स्वागत आहे तुमचे दीपा रेसिपीज या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मग मी आजची रेसिपी घेऊन आलेली आहे असंख्य पदर सुटलेली घडीची डाळ बट्टी कशी बनवायची आहे ते सांगणार आहे. आणि व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. आणि तुम्ही बघू शकता कितीही आपल्या बट्टीला असंख्य पदर सुटलेले आहेत आणि खायला एकदम खुसखुशीत व कुरकुरीत झालेली आहे. सोडा अजिबात वापरलेला नाही. चला तर मग रेसिपी सांगते काय काय लागणार आहे ते. इथे मी दोन कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि एक कप मक्याचं पीठ घेतलेलं आहे. जर तुमच्याकडे मक्याचं पीठ नसेल तर तुम्ही रवा घालू शकता. मक्याच्या पिठाने एकदम खुसखुशीत आपली डाळ बट्टी होते आणि चविष्ट लागते. यामध्ये चवीनुसार मीठ घाला थोडेसे व हाताने चोळून छान असा ओवा घाला आणि चमचाभर आपल्याला यामध्ये तेल घालायचे आहे. तेल घालून हाताने असं छान असं चोळून घ्यायचं आहे पीठ. सर्व तेल हे आपल्या सर्व पिठाला लागलं पाहिजे आणि मक्याच्या पिठामुळे आपल्या बट्टीला चव छान येते. जर तुमच्याकडे मक्याचं पीठ नसेल तर तुम्ही रवाही घालू शकता. आपलं पीठ हे छान असं चोळून झालेलं आहे व आता थोडे थोडे पाणी घालून आपल्याला थोडी घट्टसर कणिक मळायची आहे. घट्टसर म्हणजे अगदी कोरडी नाही, एकदम मध्यम कणिक आपल्याला मळून घ्यायची आहे आणि पोळीसारखी एकदम पातळही नाही, एकदम मध्यम कणिक अशी छान मळून घ्यायची आहे, मऊसूत घ्यायची आहे. आणि यामध्ये सोडा अजिबात घालायचा नाही. बिना सोड्याचे हे एकदम कुरकुरीत व खुसखुशीत होते ही डाळबट्टी आणि खायला खूप छान लागते. आता बघू शकता तुम्ही आपला कणिक हे छान अशी मळून झालेली आहे, एकदम घट्टही नाही आणि एकदम पातळही नाही, एकदम मध्यम तयार झालेली आहे. आता ही दहा ते पंधरा मिनिट आपल्याला भिजत ठेवायची आहे. आता पंधरा मिनिट झालेले आहेत. आता पोळीपाटावर मी एकदा छान अशी मऊ करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता भिजल्यामुळे छान आपलं पीठ हे तयार झालेलं आहे. आता त्यातला एक पोळी करायचा एवढा गोळा घ्यायचा आहे आणि आपल्याला याची पोळी लाटून घ्यायची आहे. हे थोडेसे सुरुवातीला पीठ घेतलेले आहे लावायला, खाली चिटकणार नाही म्हणून पुन्हा नंतर लागले नाही. व आता मी याची पोळी छान लाटून घेणार आहे. आणि जर डाळबट्टीचं वरण पाहायचं असेल त्याचाही व्हिडिओ लवकरात लवकर अपलोड अपलोड होणार आहे. आता मी ही पोळी छान अशी पातळ लाटून घेतली आहे. जशी आपण पोळी करतो का तशीच आपल्याला लाटून घ्यायची आहे. व आता सर्व पोळीला आपल्याला तेल लावून घ्यायचे आहे व परत त्याची घडी करायची व परत त्यालाही तेल लावून घ्यायचं.
सर्व बाजूने लावून घ्यायचं आणि आता नंतर त्याची परत एकदा घडी करा व सर्व बाजूने तेल लावून घ्या व हाताने आता छान असे गोल गोल त्याचा एक गोळा तयार करा. हलक्या हाताने करा, नाहीतर आपल्या सर्व घड्या आहेत का त्या मोड हे होऊन जात्या, चिटकून जातील एकूण एकाला. अशाच प्रकारे आपण आता हे छान गोळे तयार करून घेतलेले आहेत. आता मी स्टीमर गॅसवर गरम करायला ठेवले आहे, त्यामध्ये पाणी उकळायला ठेवले आहे. आता पाणी आपले उकळलेले आहे व स्टीम पात्राला थो थोडेसे हलकेसे तेल लावायचे आहे आपल्याला बट्टी चिटकू नये म्हणून. व आता ही बट्टी आपल्याला पंधरा ते वीस मिनिट छान अशी वाफवून घ्यायची आहे. आता मी हे अशाच प्रकारे सर्व बट्ट्या वाफायला ठेवणार आहे आणि पंधरा ते वीस मिनटं झाल्यानंतर मग आपण ती चेक करायची की आपली बट्टी छान वाफली का नाही. आता मी हे चेक करणार आहे, बट्टी आपली छान वाफून निघाली का नाही आहे ते चाकूच्या मदतीने बघत आहे मी ते. तर आपली बट्टी छान वाफलेली आहे, अजिबात चिटकलेला नाही आहे चाकूला थोडं पण ते. आता ही आपल्याला प दहा ते पंधरा मिनटं थंड व्हायला बाजूला ठेवायची आहे. आता मी हे बाहेर काढले आहेत. आता हे थंड व्हायला ठेवणार आहे. तोपर्यंत आपण जे राहिलेल्या बट्ट्या होत्या का त्याही मी वाफवून घेणार आहे. आणि आता हे आपल्या थंड झालेल्या बट्ट्याचे मी आता याचे चार भाग कट करणार आहे आणि आता मी तुम्हाला दाखवणार आहे. बघू शकता किती छान जाळीदार असे आपले भाग तयार झालेले आहेत. मग आतून किती छान झालेले आहे, जाळीदार झालेली आहे व त्याच्या घड्याही दिसत आहेत आणि तळल्यावर तर कितीच छान याच्या घड्या सुटतील ते बघू शकता. अशा प्रकारे मी सर्व कट करून घेतलेले आहेत. आता गॅसवर एक कढई गरम करायला ठेवायची आहे व आवश्यकतेनुसारच थोडे थोडे तेल टाकून तळून घ्यायचे आहे. एकदम तेल टाकायचे नाही, नंतर ते तेल वाया जाते. आता तेल तापले का नाही मी थोडं त्यामध्ये पीठ टाकून बघितले तर तेल छान असे कडकडीत तापलेले आहेत व आता त्यामध्ये आपल्याला ही बट्टी टाकायची आहे आणि अशी छान लालसर रंग येईपर्यंत खरपूस भाजून घ्यायची आहे. आता जेवढ्या बसतील तेवढ्या, मला एवढंच तेल लागले होते. जर तेल मी थोडेच टाकते कारण की जसे लागेल तसे पुन्हा नंतर टाकता येते. आणि ब तेलही खूप कमी लागते या बट्टीला. तुम्ही बघू शकता मी एवढे तेल घेतले ते यामधलेही तेल उरलेले आहे आणि तेल खूप कमी पिते ही बट्टी तळताना ते तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे आपल्याला छान आलटून पलटून छान तळून घ्यायची आहे आणि पदरही किती छान सुटलेले आहेत. याला असंख्य पदर सुटलेली बट्टी डाळ बट्टी म्हणतात. तुम्ही बघू शकता आपली बट्टी किती छान तळून घेतलेली आहे ते. आता आपल्याला हे काढून घ्यायचे आहेत व आता अशाच प्रकारे आपल्याला बाकीच्या राहिलेल्याही बट्ट्या तळून घ्यायच्या आहेत. सर्व तेल निथळून घेतले आहेत. आता अशाच प्रकारे मी बाकीच्याही बट्ट्या तळायला घेणार आहे.
त्याही अशा छान अशा खरपूस आपल्याला ह्या तळून घ्यायच्या आहेत. आणि इथे मी दोन प्रकारच्या बट्ट्या तळून घेतलेल्या आहेत. अर्ध्या घडीच्या घेतलेल्या आहेत आणि अर्ध्या बिना घडीच्या आहेत. तुम्ही बघू शकता आणि बघ कशा प्रकारे बट्टी ही छान अशी खमंग व कुरकुरीत दिसत आहेत. आणि तुम्ही बघू शकता मी किती तेल घेतलं होतं व त्या तेलातलंही तेल अजून उरलेलं आहे. तर तयार आहे खमंग अशी आपली असंख्य पदर सुटलेली डाळबट्टी. आणि ही डाळबट्टी तुम्ही वरणासोबत छान कुस्करून व वरतून तुपाची धार असेल तर खूपच छान. आणि हे वरणाचा जर व्हिडिओ पाहायचा असेल तर तो लवकरच अपलोड होणार आहे. एकदम मसाला वरण आहे. जर व्हिडिओ हा आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि ही डाळबट्टी खा व लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.